खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. हे घे, हे खा. सईने टिफिन तपस्या पुढे पकडला. दुपारचा 1 वाजला होता आणि सई तपस्याला भेटायला तिच्याकडे गेली होती. वेडी आहेस का? मी तुझा टिफिन खाणार, मग तू काय खाणार? तू खा, मी नंतर जेवेन. अगं ताई, आपण दोघी खाऊ. आज मी थोडं जास्तीचं जेवण आणलंय. मग दोघी मिळून टिफिन खाऊ लागल्या. गेली होतीस का इंटरव्ह्यूला? गेले तर होते. मग काय म्हणाले ते? इंटरव्ह्यू झालाय, नंतर कळवतो म्हणाले. अरे यार, असं कसं नंतर कळवतो म्हणाले? आई तर म्हणाली होती की ते तुला नोकरी देणार आहेत, कारण तुला त्यांचे पैसे परत करायचेत. सई, तू नको ना त्या गोष्टीचा खूप विचार करूस. आधी जेवून घे, नोकरी काय मिळेलच. मग दोघींनी मिळून जेवण केलं. थोडा वेळ थांबून सई पुन्हा कॉलेजमध्ये निघून गेली. लंच ब्रेक नंतरचं एक लेक्चर बुडवून ती तपस्याला भेटायला आली होती. तो पूर्ण दिवस तिचा असाच गेला. रूममध्ये तिने फक्त झोपा काढल्या. पण जसे रात्रीचे 8 वाजले तशी तिला पुन्हा भूक लागली आणि त्या भुकेमुळे तिला जाग आली. आळस देतच ती उठली तर बाहेर अंधार पडला होता. तिने घड्याळात पाहिलं तर 8 वाजून गेले होते. अरे देवा, दुपारी जेवून जे झोपले ते आत्ता जाग येते मला. तप्पू, तू ना मागच्या जन्मी नक्कीच कुंभकर्ण असणार आहेस बघ. फ्रेश होऊन तिने तिचं आवरलं आणि खाली गेली. मॅडमचा पाय तर एका जागेवर टिकतच नसायचा. भटकंती केल्याशिवाय तिच्या जीवाला शांतीच मिळायची नाही. ती अशीच पायी पायी चालत निघाली.
I am missing my Roopvati यार. रूपवती म्हणजे तिची स्कूटी. मी जर अशीच महिनाभर चालत राहिले ना तर जे काही माझं 40-45 किलो वजन आहे ना ते पण हवेत उडून जाईल. चालता चालता मध्येच तिला एक छोले भटुरेची गाडी दिसली. तसं तिच्या तोंडाला पाणी सुटलं आणि पावलं आपोआप त्या गाडीकडे वळाली. तिने एक प्लेट छोले भटुरे ऑर्डर केलं आणि मस्तपैकी तिथल्या बाकड्यावर बसून खाऊ लागली. वा, मस्त पोट भरलं बाबा. तिने पैसे दिले आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाली. आता तिचे पाय थोडे मोकळे झाले होते. मध्येच एक गाडी तिच्याजवळ येऊन थांबली आणि त्यासोबत पाठीमागचा दरवाजा उघडला गेला. एक्सक्यूज मी मॅडम, हा पत्ता सांगता का प्लीज? आतमध्ये बसलेली बाई म्हणाली. तपस्याने पत्ता बघण्यासाठी तो कागद हातात घेतला, पण तितक्यात त्या बाईने तिच्या मनगटाला पकडून तिला आत ओढलं आणि पुढच्या क्षणाला दरवाजा बंद होऊन ती गाडी तिथून निघाली. आणि हे सगळं इतक्या फास्ट झालं की तिला समजायला सुद्धा थोडा वेळ गेला. जेव्हा समजलं तेव्हा ती प्रतिकार करायला जाणार, पण त्या आधीच त्या बाईने तिच्या तोंडावर रुमाल लावला. थोड्या वेळानंतर आपोआप तिचे डोळे झाकले गेले आणि तिने अंग सैल सोडून दिलं. रात्रीचे 10 वाजले होते. सम्राट घरी आला होता. फ्रेश होऊन तो त्याचा लॅपटॉप उघडणार तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने पाहिलं तर अननोन नंबरवरून कॉल होता.
Hello hello mister Samrat Khanwilkar, कसे आहात? कोण बोलतंय? मी कोण बोलतोय ते महत्वाचं नाही, मी जे सांगणार आहे ते महत्वाचं आहे. तुझी माशुका आमच्या ताब्यात आहे आणि जर ती तुला जिवंत हवी असेल तर चुपचाप आम्ही जे सांगू ते ऐकायचं.
ए झिंगूर, दोन बाटल्या टाकून फोन केलायस का मला? चल ठेव फोन.
सम्राटने डायरेक्ट फोनच कट करून टाकला.
काय रे, काय म्हणाला सम्राट?
त्याच्या शेजारीच बसलेल्या भास्करने विचारलं. भास्कर हा सम्राटचा दुश्मन होता. दोघेही एकाच प्रोजेक्टसाठी लढत होते, पण सम्राटची बाजू भास्करपेक्षा थोडी उजवी ठरत होती. त्यामुळे भास्कर त्याच्यावर खार खाऊन होता. त्याने सम्राटच्या बहिणीला म्हणजेच आज्ञाला उचलायचाही प्लॅन केला होता, पण सम्राटने तिच्यासाठी ठेवलेल्या सिक्युरिटीमुळे त्याला ते शक्य झालं नाही. त्याची माणसं सम्राटच्या पण पार्टीवर होती आणि त्याच माणसांकडून गेल्या काही दिवसांपासून सम्राटला तपस्यासोबत पाहिलं गेल्याचं समजलं होतं. त्यात त्या प्यूननी केबिनमध्ये जे काही पाहिलं त्यावरून सम्राट आणि तपस्यामध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे असा निष्कर्ष काढून तिचा वापर त्या डील मिळवण्यासाठी करायचा या उद्देशाने त्यांनी तिला किडनॅप केलं होतं.
अरे भास्कर, तो म्हणतोय की मी टाकून त्याला फोन केला होता. परत लाव फोन, रात्री तोच नशेत असतो.
भास्करच्या बोलण्यावर त्याच्या चेल्याने पुन्हा एकदा सम्राटला फोन लावला. एव्हाना सम्राटने लॅपटॉप उघडला होता. तितक्यात पुन्हा मोबाईल वाजला.
त्याने वैतागून फोनकडे पाहिलं तर पुन्हा तोच नंबर. त्याने रागातच फोन उचलला आणि एक जबरदस्त शिवी हासडणार तितक्यात त्याला समोरून भास्करचा आवाज आला.
सम्राट, मी बोलतोय, भास्कर.
तुझी हिंमत कशी झाली मला फोन करायची?
अरे जरा थंड घे. मी फक्त तुला हे सांगायला फोन केलाय की तुझी ती आयटम आता माझ्या ताब्यात आहे.
भास्कर, तुझं ना डोकं फिरलंय.
सम्राट फोन ठेवणारच होता तितक्यात त्याला भास्करचं पुढचं बोलणं ऐकू आलं आणि तो ताडकन उठून उभाच राहिला.
अरे तुझी ती आयटम गर्ल तपस्या माझ्या ताब्यात आहे. तिचे फोटो पाठवतोय, ते बघ आणि मग मला कॉल कर.
भास्करने फोन कट करून टाकला. पुढच्याच क्षणाला सम्राटच्या मोबाईलवर धडाधड नोटिफिकेशन्स आले. त्याने ते ओपन करून पाहिलं आणि डोक्यालाच हात लावला. त्या फोटोमध्ये तपस्याचे हातपाय बांधले होते, तोंडाला टेप लावली होती आणि ती शरीराचा मुटकुळा करून शांत झोपली होती.
ही पोरगी कधी माझा पिछा सोडणार आहे देव जाणे.
त्याने पुन्हा भास्करला कॉल केला.
अरे वा, ओळख पटली तर.
हे बघ भास्कर, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. ती पोरगी माझी कोणी लागत नाही. ती फक्त जॉब इंटरव्ह्यूसाठी माझ्याकडे आली होती. तिचा आणि माझा काही एक संबंध नाही. त्यामुळे तू तिला सोडून दे.
काय सांगतोयस काय? तुझा आणि तिचा काही संबंध नाही?
नाही, ती फक्त जॉबसाठी माझ्याकडे आली होती.
अच्छा, असं असेल तर उलट आता मजा आहे माझी. जाऊ दे, उगीचच इतक्या रात्री तुला डिस्टर्ब केलं. ती तुझी कोणीच लागत नाही ना, मग आत्तापासून ती माझी झाली. Bye bye, good night.
भास्कर, जीव घेईना मी तुझा, तिला हात जरी लावलास तरी.
अरे बाप रे, एवढा तर कुठला नवरा पण बायकोसाठी कासावीस होत नाही जितका तू होतोस. पण काय रे, तू तर म्हणालास की कोणी लागत नाही, मग ती माझी झाली काय किंवा अजून 10 जणांची झाली काय, तुला काय फरक पडणार आहे?
फरक पडणार आहे, कारण तू माझ्यामुळे तिला किडनॅप केलंस. तिचा या मॅटरशी काहीही संबंध नसताना तू तिला या सगळ्यात ओढलेस. बोल, काय हवंय तुला?
गुड, आत्ता कसं मुद्द्यावर आला.
आता बोलतोयस का?
मला RK इंडस्ट्रीचा तो प्रोजेक्ट हवाय. तू तुझं नाव मागे घे.
तसंच सम्राटने रागातच हाताची मूठ आवळली. तो प्रोजेक्ट त्याच्यासाठी खूप महत्वाचा होता. तो प्रोजेक्ट जर त्याला मिळाला तर त्याच्या कंपनीला कोटींचा फायदा होणार होता आणि याच प्रोजेक्टसाठी तो गेले 6 महिने झटत होता.
नशा करून बसलायस का? तुला मूर्ख वाटलो का मी यातून बॅकआउट करायला?
तू कसला मूर्ख बाबा, तू तर महाचालू माणूस आहेस, पैशांसाठी हापापलेला.
मी नाव मागे घेणार नाहीये.
ठीक आहे, नको घेऊस. मग उद्याच्या पेपरात जी बातमी छापून येईल ना ती बघायला तयार राहा. आणि ती बातमी काय असेल माहितीये? एका तरुण मुलीवर केलाय 20 जणांनी सामूहिक बलात्कार.
सम्राटने टेबलवरचा काचेचा ग्लास हातात पकडला आणि तो इतक्या जोरात आवळला की फुटून त्याच्या काचा खाली पडल्या. त्यातल्याच काही छोट्या छोट्या काचा त्याच्या हातात सुद्धा घुसल्या होत्या.
उद्या सकाळपर्यंतची वेळ देतोय तुला, तुझा फायनल निर्णय कर, नाहीतर या पोरीच्या मृत्यूला तू जबाबदार असशील.
भास्करने फोन कट करून टाकला.
तो जे काही म्हणाला ते ऐकून तर सम्राटचं रक्तच खवळलं. त्याने हातातला फोन रागातच टेबलवर आदळला आणि जवळची खुर्ची उचलून जोरात ड्रेसिंग टेबलवर मारली. तसा त्याचा पण चकणा चूर झाला. आज पहिल्यांदा तो स्वतःला इतका हतबल फील करत होता.